म्हणून नियोजन करून आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या की जाण चालणार नाही आणि जिल्ह्या वासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेलं आहे ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल जिल्ह्यातलं पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवर तू विचारून तेव्हा काम होऊ शकतो

येत्या काळामध्ये बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही मुक्तीच्या अनुषंगानं जे काही आपल्याकडे जे एस पी सिंग होते त्यांनी मुक्ती अभियानाची आजवणी सुरू केली मात्र गंगाखेडमध्ये मा एकेका एक ह्याच्यावर आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय ह्याच्यावर शिक्षण